एका जुन्या वादातून बदलापूर शहरामध्ये एका निष्पाप मुलाला बेदम मारहाण करण्यात आलेली आहे आणि या मारहाणीत तो मुलगा जो आहे तो गंभीररित्या जखमी झालेला आहे. नमस्कार, Badlapur Voice News मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. बदलापूर शहरामध्ये कुठेतरी गुन्हेगारी वाढतीये का असा प्रश्न जो आहे तो पुन्हा एकदा निर्माण झालेला आहे. बदलापूरच्या बॅरेज रोड चौकात 4 ते 5 मुलं बसली होती आणि त्यांना मारण्यासाठी तब्बल 7 ते 8 गाड्यांवरती मोठ्या प्रमाणात मुलं आली. त्यांनी चेहऱ्यावरती मास्क लावलेला आणि त्या बॅरेज रोडच्या चौकामध्ये जेवढी मुलं उभी होती त्यांना बेदम मारहाण करण्यात आली आणि याच मारहाणीमध्ये एक 11वीमध्ये शिकणारा विद्यार्थी तिथे गेला होता. आईने त्याला काहीतरी सामान आणण्यासाठी खाली पाठवलेलं, तो तिथे मित्रांसोबत थांबला आणि ओळख ना पाळख त्या मुलांना ओळखत नसतानाही त्याच्यावरती जे आहे ते गंभीररित्या चॉपरने वार करण्यात आलेले आहे. नेमकं काय घडलेलं आहे, प्रत्यक्षदर्शी एक मुलगा होता, तो तिथे त्या मुलाला वाचविण्यासाठी गेला, त्याच्याही हाताला दुखापत झालेली आहे. आपण त्याच्याशी संवाद साधणार आहोत आणि नेमकं काय घडलेलं आहे त्याच्याशीच बोलून संवाद साधून जाणून घेऊयात. काय नेमकं घडलेलं आहे? तू तिथं होतास, कोण होते लोक, मारणारे कोण होते?
हाँ, हम लोग उधर बैठे थे, हम लोग गेम खेल रहे थे। तो उसके पहले एक दिन पहले वो लोग आए हमारे इधर, वो लोग गाली वाली दे के गए। तभी हम नीचे नहीं थे, हमारे घर वाले भी नहीं थे। हमारे घर वाले हमको बोले चलो घर घर पे जाओ। फिर अगले आज हम लोग 7 बजे गेम खेल रहे थे, हम लोग बैठे थे अपने इधर, तो बाइक पे 7-8 बाइक आई, उस पर बच्चे लोग थे, वो उनने मास्क लगाया रहा था सबने, और सबने क्या किया, आए और डायरेक्ट मारने लगे सब। दो चार लोगों ने नाइफ लिया था, मेरे दोस्त पे हमला करने लगे और मैं बचाने गया तो मेरे हाथ पे भी लग गया और उसके बाद वो लोग सब भाग गए।
हात दाखव तुझा. कोण थे वो लड़के लोग, मालूम है आपको किधर के थे?
नहीं, मेरे को पता नहीं इतना किधर के थे, पर उनने सबने मास्क लगा रखा था, किसका मैं किसको जानता नहीं मैं इधर का।
मारने से पहले कुछ बातचीत की, गाली गलौज हुआ उधर?
उसके पहले वो लोग आए थे एक दिन पहले, तो हमारे इधर गाली दे के गए, गंदे गंदे गाली दिए हमारे एरिया के लेके और बच्चे लोग को लेके। उसके बाद चले गए। उसके बाद अगले, हाँ, बैरेज रोड में।
बैरेज रोड में ये सब हुआ है. आप किस वजह से झगड़ा हुआ है, झगड़ा का कारण क्या था, मारने का पीछे रीजन क्या था?
रीज़न बता नहीं सकते क्योंकि मैं ज़्यादा नीचे रहता नहीं, हम लोग बच्चे को रहते हैं।
आपको भी लगा है हाथ को?
हाँ, मैं मेरे दोस्त को बचाने के लिए गया, मेरे हाथ में लग गया।
कितने लोग थे कम से कम वो लोग?
तो कम 15-20 लोग थे।
वो लोग के हाथ में क्या था? चाकू वगैरह कुछ,
चाकू था आधे लोग के हाथ में, आधे लोग के हाथ में स्टिक विक थे।
स्टिक स्टम्प्स वगैरह थे?
हाँ, स्टिक स्टम्प वगैरह।
नक्कीच हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे.
मारण्याच्या उद्देशाने आले होते ते, म्हणजे मारण्याच्या उद्देशाने आले होते ते. आता मी गेल्या 20 वर्षापासून राहतो इथे, असं कधी काय म्हणजे काही होत नाही कधी असं.
तुमचा मुलगा तिथे खाली फक्त काय दूध घ्यायला गेलता का असं कळलं?
नाही नाही, तो दुकानावर होतो, त्याची आई दुकानात गेली
हाँ, दुकान से दूध लेके गया था,
हा
त्याची आई गेले जेव्हा तेव्हा ते दूध घेऊन ती घरी पाठवला होता.
हा,
तर ते मध्ये ते मित्र भेटले, मग तो तिथे थांबला, तसं थांबला 2 मिनिट थांबला आणि ते लगेच ती लोक आले आणि ते मारायला सुरुवात केली त्या लोकांनी.
डायरेक्ट मारने लगा।
लागले त्याला? किती लागलंय?
लागले भरपूर लागले, टाके आले त्याला, 8 टाके आले.
8 टाके आले.
हो, चोपन्नी वार केले.
हे योग्य ते हे योग्य ते कारवाई करावा आणि जे मारलं त्यांनी अटक करावा.
काय पोलीस प्रशासनाकडे काय विनंती असेल आपली? काही खूप धक्कादायक प्रकार
बाकी काय नाही.
मैंने दूध लेके भेजा था उसको, दूध लेके भेजा, बेटा जा घर पे जा, दूध गर्म करके आ जा दुकान से वापस। तो वो बोला मैं हाँ मम्मी आ रहा, 2 मिनट रुक गया। वो बोला मैं मम्मी देखने लगा, डायरेक्ट मारने लगा वो लोग को।
लगा उनको, बहुत लगा उसको.
हाँ, बहुत लगा उसको, टोका मारा।
क्या पोलीस प्रशासन से क्या आपकी विनंती रहेगी, क्या मांग रहेगी?
फिर पुलिस तो मेरे को कुछ साल कुछ बोला नहीं है।
योग्य ते कारवाई करावा. जे माणसाने मारलं ना त्याला पकडावं बस, हेच आमची मागणी आहे.
नक्कीच हा संपूर्ण धक्कादायक प्रकार घडलेला आहे आणि या घटनेनंतर कुठेतरी बदलापूर शहरामध्ये गुन्हेगारी पुन्हा एकदा वाढते का असा प्रश्न जो आहे तो निर्माण झालेला आहे. बॅरेज रोडच्या मुख्य नाक्यावरती हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. आम्ही जी माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला आहे त्या माहितीमध्ये अशी संपूर्ण घटना समोर आलेली आहे की 3 जणांना आतापर्यंत पोलिसांनी जे आहे ते अटक केलेली आहे. जेव्हा ही मारहाण झाली त्याच्यानंतर सर्व जे आरोपी होते ज्यांनी या मुलांना मारलं त्यांनी तिथून पळ काढला आणि तेथेच एक शेजारी इमारत आहे, त्या इमारतीच्या बी विंगमध्ये ते लोक शिरले आणि एका घरामध्ये ते आरोपी लपले आणि त्यांनी तिथे लपल्याच्या नंतर जे आहे ते ती जी महिला त्या घरामध्ये एकटी होती ती घाबरली की अचानक ही पोरं कशी आपल्या घरामध्ये आले, तर ती महिला खाली पळत आली. त्याच्यानंतर तो दरवाजा आहे तो बाहेरून बंद करण्यात आला आणि पोलिसांनी त्या 3 आरोपींना जे आहे ते आता अटक केलेली आहे. या संपूर्ण घटनेचा तपास जो आहे तो पोलिसांच्या माध्यमातून युद्धपातळीवरती केला जातोय आणि आम्ही जी माहिती मिळवण्याचा प्रयत्न केलाय त्याच्यामध्ये वालिवली आणि जो संपूर्ण आसपासचा परिसर आहे तेथील ही मुलं असल्याचं आतापर्यंत कळतंय. परंतु हा वाद कशामुळे झालाय, जुना वाद होता आणि खरं तर मागील अनेक वर्षांपासून बॅरेज रोड हा परिसर जो आहे तो या ना त्या कारणामुळे कायमच वादाच्या भोवऱ्यात राहिलेला आहे. अनेक भांडणं या प्रकारात आणि या परिसरामध्ये मागील अनेक वर्ष होत होती, परंतु या निवडणुकीच्या काळात आणि निवडणुकीच्या नंतर मोठ्या प्रमाणात बॅरेज रोड परिसरामध्ये एक शांतता पाहायला मिळत होती आणि आता जर आपण पाहिलं तर आज या घडलेल्या धक्कादायक घटनेनंतर, प्रकारानंतर पुन्हा एकदा शहरामध्ये गुंडगिरी वाढते की काय असा प्रश्न जो आहे तो निर्माण झालेला आहे. ही सगळी मुलं एकसोबत आली. काल देखील आम्ही आता जेव्हा त्या परिसरामध्ये गेलो, लोकांशी संवाद साधला, लोकप्रतिनिधींशी संवाद साधला, तेव्हा कळलं की काल देखील मोठ्या प्रमाणात हीच मुलं बॅरेज रोडच्या परिसरामध्ये आली. त्या चौकामध्ये उभं राहून त्यांनी मोठ्या प्रमाणात जे आहे ते शिव्या दिल्या होत्या आणि त्याच्यानंतर जे आहे ते आज आपण जर पाहिलं तर पुन्हा एकदा हा धक्कादायक प्रकार जो आहे तो घडलेला आहे आणि तो मुलगा तिथे त्याच्या मित्रांसोबत बसला होता आणि अचानक ही टोळी आली, त्यांनी काही न बोलता डायरेक्ट त्यांना मारायला सुरुवात केली आणि या संपूर्ण धक्कादायक प्रकारात जो 11वी शिकणारा मुलगा होता तो तिथे त्याच्या मित्रांसोबत गेम खेळण्यासाठी बसला होता, त्यालाही निष्पाप जे आहे ते मारण्यात आलेला आहे आणि तब्बल 8 टाके चॉपरने त्याच्या इथे बरगडीजवळ वार करण्यात आलेला आहे. तब्बल 8 टाके जे आहे ते त्याला बसलेले आहेत. त्याच्यामुळे त्याच्या कुटुंबियांमध्ये एक भीतीचं वातावरण आहे की आमचा मुलगा कधीच कुणामध्ये नसो, त्याचा कुणासोबत वादही नाहीये आणि असं असताना हा संपूर्ण धक्कादायक प्रकार घडल्यामुळे कुठेतरी बॅरेज रोडमध्ये राहणाऱ्या लोकांमध्ये एक भीतीचं असं वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. आम्ही काही वेळापूर्वी वरतीही गेलो, त्या मुलाशी देखील आम्ही संवाद साधला. पोलिसांच्या माध्यमातून या संपूर्ण घटनेचा तपास जो आहे तो युद्ध पातळीवरती केला जातोय. त्याला आम्ही विचारलं, बाबा तुझा काही वाद होता का, काही भांडणं यापूर्वी होती का? त्याने सांगितलं की माझी कुणासोबतच भांडणं नव्हती, कुणासोबत आमचा वाद नव्हता. काही महिन्यांपूर्वी एक क्रिकेटवरून बघण्यावरून झालेलं, पण तो वाद आणि या वादाचा काही संबंध असेल असं वाटत नाही, असं त्यांनी आमच्याशी बोलताना सांगितलं. तो व्हिडिओ देखील आम्ही थोड्या वेळाने पोस्ट करू, त्याचीही माहिती बदलापूर व्हॉइस न्यूजच्या डिजिटल प्लॅटफॉर्म्सद्वारे फेसबुक, इन्स्टा आणि यूट्यूबद्वारे आम्ही आपल्यापर्यंत ती त्या मुलाने दिलेली स्टेटमेंट जी आहे तीही आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवू. परंतु कुठेतरी अशा घटना शहरात घडत असल्यामुळे जे आहे ते शहरामध्ये पुन्हा एकदा गुन्हेगारी वाढते का असा प्रश्न जो आहे तो निर्माण होतोय. मागील अनेक वर्ष बदलापूर शहरातील बॅरेज रोड हा परिसर जो आहे तो कायमच वादाच्या भोवऱ्यात अडकला होता. परंतु मागील अनेक दिवस तब्बल निवडणुकीचा हा संपूर्ण काळ गेला तरीही बॅरेज रोड परिसरात भांडणं घडली नव्हती, भांडणाचा कुठलाही प्रकार या संपूर्ण परिसरातून पुढे आला नव्हता. परंतु आज आपण जर पाहिलं तर कुठल्या तरी जुन्या वादातून ही मुलं बॅरेज रोडच्या परिसरामध्ये गेली आणि तिथे जी जी मुलं त्यांना दिसली त्यांच्यावरती जे आहे ते हा मारहाणीचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. काही महिला देखील आहेत, त्यांनाही संवाद साधायचा आहे. ते काय म्हणतात आपण त्यांच्याशी संवाद साधून जे आहे ते जाणून घेऊयात. ताई, काय तुमचं म्हणणं?
आमचं म्हणणं हेच आहे की मुलं काल आली होती तिथे, 25-30 बाईक घेऊन आले होते मुले. आमची मुलं खालीच बसतात नाही का, गेम वगैरे खेळत वगैरे असं नाही का. तर ते मुलांनी फोन करून करून शिवीगाळी करतात ते मुलांना की तुम्ही नाही का असं चाकू वगैरे त्यांच्याकडे.
चाकू वगैरे घेऊन होते त्यांच्याकडे, काल सांगण्यात आलं आम्हाला की होते त्यांच्याकडे.
हो, चाकूवर आज परत आलेले एरियामध्ये.
आणि आज ते पुन्हा राऊंडला आले इकडे एरियामध्ये. तर आले आणि आम्हाला माहीत पण नाही काहीच. मुलांची तिथे मारामारी झाली तेव्हा आम्हाला कळलं की बाबा मारामारी चालू आहे.
मारामारी झाली, मारामारी चालू.
ह्या मुलांवर सगळे म्हणजे 7-8 जण आहे ना यांच्या हे केलं त्या लोकांनी, आणि खूप लहान मुलं आहेत ते.
लहान मुलं
ही आता 11वी शिकणारा तो मुलगा ज्याला मारहाण झालेली आहे ते कळलंय,
हो, मुलं खाली बसणारी, खेळणारी मुलं आहेत.
हा हा लहान मुलगा आहे तो, जे मारायला आलेले ना ती पण खूप लहान मुलं आहेत.
हो,
अजून त्यांचे फोटो आहेत आपल्याकडं, ठीक आहे. त्या मुलांना पकडावा, तिथे सर्वांना बोलवायचं, काहीतरी हे द्या, समज द्या, कारण गुन्हेगारी वाढते ना यांनी.
पकडावं आणि समज वाढते. हो
त्यांची डेअरिंग कशी काय झाली एरियामध्ये
त्यांच्या हातामध्ये चाकू होते तुम्ही बोलतायत.
हो, फिरत होते ते मुलं.
घेऊन मास्क बीस लावून फिरत होते. मी तिथे वडापावची गाडी लावते त्या चौकात, तर तिथे आम्ही आता ह्यांचा काय वाद होता वाटतंय, एका मुलाचा वाद होता त्याच्यासोबत.
हो, फिरत काहीतरी मुलांचे वाद होतो
मग आता मुलं एकाचा वाद आहे, मग सगळ्यांनाच घेतात ना ती लोक आज.
पण. हो
हा, आज माझी मुलं तर नव्हते त्याच्यात, पण माझा मुलगा पण तिथे बसलेला होता, त्यालाही मारलंय.
हो, माझे मारलंय.
हो
त्याच्या इथं पायावर बांबू बिंबू लागलाय.
निष्पाप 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 मुलांनाही मारलंय.
हो, माझ्याही मुलाला मारलंय त्यांनी.
मग आता तो जो आता ऍडमिट आहे ना, तो कशातच नसतो बिचारा.
तो कोणाच्याच ह्याच्यात नसतो तो मुलगा तर.
आता तो खेळायला वगैरे येतो तेवढ्या पुरता तेवढं.
हो, कोणातच नसतो, थोडापुरता येतो आणि लगेच तो घरी निघून जातो. अशा मुलाला त्या मुलांनी चाकू मारलाय म्हणजे काय, म्हणजे हे गुन्हेगारीच वाढतेय ना.
त्या मुलांना जेवढी आलेली ना काल तिथे एक हे असेल कॅमेरे,
हो हो
सीसीटीव्ही कॅमेरे असतात.
हा आपल्या एरियामध्ये आहे, तिकडे चेक करा किती मुलं आलेले,
तेवढं चेक करायला प्रशासना, पोलीस प्रशासनाला.
एकेकाने बोला, एकेकीने बोला.
हो
किती मुलं आले, ठीक आहे ना. त्यांना सगळ्यांना तिथे बोलवा, हजर करा, काहीतरी समज द्या. हे आज आता 6 महिन्याचं, मग
असं जर झालं तर भविष्यामध्ये आणखी गुन्हेगारी वाढेल.
हो हो, अजून वाढेल ना
उद्या चालून हे होतील ना, आम्हाला भीती आहे ना मुलांना बाहेर सोडणं.
बाहेर.
किती वर्षाचा आहे?
माझा एक 12वी, आता एक 18 आहे आणि एक 16 वर्षाचा
एक 18 आहे आणि एक 16 आहे.
16 वर्षाचे
आहे.
त्याला काही कारण नसताना त्याला पण
त्यालाही मारलं. तो तर काय आता येऊन एरियात बसणार नाहीत का?
त्यालाही मारलं.
मुलं मुलं बसतात ना, येऊन बसलेला तिथं.
हो, बसलेला.
मग
तुमच्यापैकी कोणी बघितलं का?
प्रशासन
मारामारी झाली, ह्यांचा मुलगा होता ना तिथे मारामारीच्या वेळेस,
माझा मुलगा पण होता, माझ्या मुलालाही त्या लोकांनी मारलं, उगीच येऊन मारलं.
तुम्ही पण बघितलं का काही?
हो, मी होते ना, मी तिथे.
मग ह्या होत्या तिथं सगळं.
तिथेच होतात.
किती जण होते साधारण?
हो, मी होते तिथे.
ती मुलं किती होते?
साधारण त्यांनी त्या मुलांनी त्या मुलाला चाकू मारला, या मुलाला.
किती जण आलेले
किती जण आलेले?
तर आम्हाला दिसण्यात तर 5-6 जण दिसले ते, 3-4 जण तर पळून गेले.
हा,
आम्ही मास्क वगैरे लावले होते त्यांनी.
तोंडाला मास्क वगैरे लावलेला त्यांनी, म्हणजे मारण्याच्या उद्देशानेच ते पूर्ण प्लॅनिंग नाही आलते.
हो, मारण्याच्या उद्देशाने ते मुलं कालपासून एरियात फिरत होते.
कालपासून यांचं चालू.
30-40 बाईक घेऊन ते मुलं काल एरियामध्ये पूर्ण फिरत होते. सगळ्या लोकांनी बघितलेलं आहे काल. लोक सगळे बोलत होते, हे काय झाले काय झालं एवढे हा, की
तुम्हाला असं संशय आलेला काहीतरी आहे?
हा,
ही मुलं काय येतात इथं नाही का आम्हाला.
एक गाडी तिथे फोडण्यात आली, एक स्कूटी तिथे पडलेली, ते माहितीये का तुम्हाला?
हो हो,
एक गाडी तिथे फुटलेली.
हा, ती आता आता बघितलेली कोणी.
प्रशासनाकडे, पोलीस प्रशासनाकडे आपली काय मागणी असेल, काय विनंती असेल?
आम्हाला हेच मागणी आहे की नाही का ह्याच्यावर काहीतरी आळणी
मागणी म्हणजे हे बघा, आम्ही पण आई वडीलच आहोत आणि समोरचे पण लहान मुलंच आहेत, तर कुठंतरी ही गुंडगिरी थांबवा, त्यांना
समोर या.
थांबली पाहिजे.
प्रोत्साहन देऊ नका. काहीतरी असं ऍक्शन घ्या की बघा त्यांचं वय, आता मी चौकीत जाऊन आलो, मला हे सांगण्यात आलं की त्यांचं वय कमी आहे, वय कमी आहे तर उद्या मर्डर करतील, मग काय करणार?
आज जर नाही थांबवलं तर
बरं,
काहीतरी तोडगा काढा ना याच्यावर तुम्ही. आम्हाला गुंडगिरी नकोय, आम्ही कष्ट करून कमवणारे माणसं आहोत. पोरं आम्ही लहानाची मोठी कशी केली, समोरच्यांनी पण केली असणार, पण हे आता शासनाचं काम आहे, हे कसं हाताळायचं. तर आज आम्ही तर दमलोय, उद्या आमचेही पोरं मर्डर करतील, मग काय करणार? आमचं आयुष्य खराब, त्यांचं आयुष्य खराब ना. मग हे शासनाला सांगा की बाबा तुम्ही काहीतरी मार्ग काढा याच्यावर, गुंडगिरी बंद करा.
कुठेतरी बदलापूरमध्ये गुन्हेगारी वाढते काय असं?
अहो, लहान लहान पोरं, 16 वर्षाची 15 वर्षाची पोरं, लहान लहान पोरं,
गुंडागिरी कुठेतरी थांबली पाहिजे. किती लहान मुलं होती, लहान मुलांना येऊन डायरेक्ट चाकू बिकू मारणार म्हणजे काय?
आणि चाकू घेऊन फिरणं हे काय, काय आपण काय गुंडे आहो का आपण?
आमची मुलं थोडे ना गुंडे आहेत, ते असतील कोणतरी.
आपल्या ह्या हे जी मुलं आहेत ना, आता ऍडमिट आहे एक मुलगा आणि जी सर्व होते ना, कोणीच काही म्हणजे कोणाकडेच हत्यारे नाही, काही नाही.
हो, काहीच नाही बिचारे,
जी मुलं काल आलेली ना, आज आली, त्यांच्याकडे होते
त्यांच्याकडे सगळ्यांकडे हत्यारे आहेत.
आणि तिथे वारबीर केले. आता तुम्ही तर पाहिलंच आहे म्हणजे काय काय झालंय तिथं.
हो.
असं.
काल रात्री पण ती पोरं आली होती.
कालचा सीसीटीव्ही चेक करा, तुम्हाला सगळं माहीत पडेल.
काल रात्री जर तुम्ही जर चेक केलात ना तर आमच्या बाजूला आमचा पनवेलकरचा CCTV आहे, बाजूला राम सुपर मार्केट आहे, तिथे पण CCTV आहेत
तिथे येऊन पुन्हा
CCTV आहे.
आणि समोर विशाल ज्योत बिल्डिंग आहे, तिथे पण CCTV आहेत. ती पोरं 8च्या सुमारास आली होती आणि एका स्कूटीवरती 3-3 4-4 पोरं होती.
पुढे या, पुढे या.
तेव्हाच आम्ही त्यांना हटकणार होतो, पण कसं म्हटलं जाऊ द्या, त्यांचं काय असेल तर आम्हाला माहित नाही. दहावीचा आता कसं सेंडअप चालू आहे, म्हटलं मुलांचं काहीतरी असेल. पण जेव्हा ती चौकामध्ये येऊन शिव्या गाडी करत होती ना की बॅरेजच्या पोरांमध्ये काय दम आहे, कोण किती भाई आहे, कोण किती आम्ही बघतो, समोर या.
समोर या.
आणि प्रत्येकाच्या हाता एकाने तर डायरेक्ट चाकूच काढला होता वरती. हा, कालच चाकू काढला. आणि पोरांचं अंडर एज आहे, जास्त वयस्कर नाहीत पोरं, 12वी 10वी 12वीचीच पोरं आहेत, 8वी 9वी 10वी 12वीची पोरं आहेत. पण आमचं म्हणणं असं आहे की त्यांचे पण आईवडील आहेत, त्यांच्या आईवडिलांनी पण त्यांना सांगायला पाहिजे. गाडी घेऊन दिली म्हणजे तुम्हाला काय दादागिरी करायला भांडा, हा
शहरामध्ये दहशत पसरवणं
दहशत
दहशत पसरणार. मित्र आहात, मित्रासारखे आहात, चांगलं काहीतरी शिका, वाईट करू नका.
कुठल्या वादातून झालं? काय जुना वाद आहे असं कळतं?
नाही साहेब, हे याच्याबद्दल तर काय सांगू शकत नाही. मी कालचा प्रसंग सांगतो, मी काल जे बघितलं ते सांगतोय. कारण ती जी ज्या ज्या हिशोबाने ती आली होती ना, तर एखादी टोळी असते ना, टोळी हा ती टोळी जी असते ना की एखाद्याला मारायचं, त्याचा आपण काय ते खात्मा करायचा, त्या विचाराने ती आली होती.
झालं त्यांच्या खेळ्यावरनच काय
एखाद्याचा घात करायचा.
पण कसं माहिती आहे, आम्ही मोठी माणसं होतो, आता यांचा धंदा आमच्या समोर असतो, यांच्या बाजूला आमचा धंदा आहे, आमचं लक्ष असतं. आम्ही सकाळी 6 वाजल्यापासून तर रात्री 10:30 वाजेपर्यंत आम्ही तिथे असतो, आमचं लक्ष असतं एरियामध्ये. पोरांचं काय घेणं देणं नव्हतं, काय वाद नव्हता. यांचा वैयक्तिक वाद काय असेल, काय भांडणं झाली असेल ते आम्हाला माहीत नाही. पण मुलांचा काल काही प्रॉब्लेम नव्हता.
त्यांची डेअरिंग किती एवढ्या मुलांची
आणि चाकू लहान वयामध्ये चाकू घेऊन फिरणं म्हणजे किती मोठी गोष्ट आहे.
डेअरिंग.
मग आईवडील काय करतात, आईवडील काय करतात?
नाही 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 काल ती जी 35-30 मुलं 40 काय होते, त्यांची डेअरिंग किती की लहान मुलं बाहेरून कुठून आलेले, ते कुठे कुठे राहतात तेही नाही माहिती. इथे बॅरेजमध्ये येऊन ती लोक डायरेक्ट धमकी देत होते आणि एवढी लोक जमा झालेली ना तिथं, खूप मास होते
हो हो
काल पण ते मारण्याच्या उद्देशाने झालं.
प्रत्येकाच्या, नुसत्या गाड्या.
हो.
हा मग
आणि कालपासूनच ते ना भांडणावर होते. आणि हा जो पोरगा आतमध्ये पडला नाही बिचारा, तो पण यांचा निष्पाप बळी आहे. तो बिचारा खूप गरीब पोरगा आहे, त्याच्या आईवडील बिचारे काम धंदे करणारे माणसं आहेत, होतकरू माणसं आहेत.
तो
आणि तो मुलगा खूप शांत आहे. त्याचा तुम्ही कुठेही रेकॉर्ड चेक करा,
वाटतं का त्यांना दुसरं कोणाला मारायचं असेल हा विनाकारण मारायला आलेले, तो यांच्या मुलालाच मारायला आलेला वाटतं आहे की ना?
बहुतेक असं पण असू शकते. आणि ते मारायच्या उद्देशाने झाले.
नाही नाही, तसं नाही काय झालेलं, माग काहीतरी झालेलं.
नाही त्याचं नाही, म्हणजे मागे काय त्यांची हे असल तर त्यांची ते
प्रशासनाकडे आता काय विनंती असेल आपली शहरात दहशत?
काय नाही, हे गुंडगिरी थांबवावी.
आमचा एकच प्रश्न,
हे लहान लहान मुलं आज 12 वर्षाची मुलं चाकू घेऊन हिंडतायत म्हणजे काय? हा, हे कुठेतरी थांबलं पाहिजे ना.
आमचा प्रश्न प्रशासनाकडे फक्त एकच मागणी आहे.
डेअरिंग वाढत चालली ना, मग आज त्या मुलांनी केलं, उद्या दुसरे करतील, तिसरे करतील. हे थांबवा ना कुठेतरी.
नक्कीच आपण या सर्व लोकांसोबत संवाद साधलेला आहे आणि काय काय घडलेलं आहे संपूर्ण घटनाक्रम त्यांनी सांगितलेला आहे आणि शहरात अशी दहशत पसरू नये यासाठीही त्यांनी विनंती केलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे ज्या मुलांकडून या मुलांना जे ती मारहाण करण्यात आलेली आहे ते देखील अल्पवयीन आहे, तेही 11वी 12वीचे विद्यार्थी आहेत. तोंडाला मास्क लावून हातामध्ये चॉपर त्यांनी काल दाखवला असं प्रत्यक्षदर्शी जे आहे ते आता आपल्यासोबत बोलताना बदलापूर व्हॉइस न्यूजच्या या लाईव्हमध्ये त्यांनी सांगितलं की कालही ते बॅरेज रोडच्या चौकामध्ये थांबले, शिवीगाळ केला आणि त्यांनी चाकू वगैरे दाखवला आणि आज जी मुलं त्यांना तिथे दिसली त्यांच्यावरती त्यांनी हल्ला केलेला आहे. आणि या संपूर्ण घटनेमध्ये एक जो निष्पाप मुलगा तिथे बसलेला गेम खेळण्यासाठी तो मित्रांसोबत तिथे उपस्थित होता, त्याच्यावरती धारदार चॉपरने हल्ला करण्यात आलेला आहे आणि तब्बल त्याला 8 टाके पडलेले आहे. बरगडीजवळ त्याला इथे ही मारहाण झालेली आहे. आणि या संपूर्ण घटनेनंतर जी मुलं पळून गेली त्यातील 3 मुलं एका शेजारीच असणाऱ्या इमारतीमध्ये गेले. त्या एका इमारतीच्या बिविंगमध्ये गेल्याच्या नंतर दुसऱ्या माळ्यावरती एक घर त्यांना उघडं दिसलं, त्या घरामध्ये ते पळाले, परंतु तेथे असणाऱ्या जे जागृत नागरिक आहेत त्यांनी तात्काळ बाहेरून दरवाजा लावला आणि पोलिसांना बोलवलं आणि 3 मुलांना आतापर्यंत पोलिसांनी अटक केलेली आहे. या संपूर्ण प्रकाराविषयी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. पोलिसांशीही, वरिष्ठ पोलीस निरीक्षकांशी आम्ही संवाद साधणार आहोत. त्यांचं काय म्हणणं असणार आहे तेही आम्ही बदलापूर व्हॉइस न्यूजच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहोत. बदलापूर शहरातल्या अशाच बातम्या पाहण्यासाठी आताच बदलापूर व्हॉइस न्यूजच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.